हरे कृष्ण. श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव सर्व वैष्णवांच्या कृपेने आपली चारोळी पाहणारे. आज चारोळीचा मुख्य विषय आहे सत्संग आणि मनावर नियंत्रण. तर चारोळी याप्रमाणे: मनाचे नियंत्रण आहे चारित्र्याचे मुख्य अंग, मन नियंत्रणासाठी करावा नित्य सत्संग. मनाचे नियंत्रण आहे चारित्र्याचे मुख्य अंग, मन नियंत्रणासाठी करावा नित्य सत्संग. श्रीमद भागवतम स्कंद 11वा श्लोक, अध्याय क्रमांक 29, श्लोक क्रमांक 10. तर हा स्वतः भगवंतांनी सांगितलेला श्लोक आहे उद्धवजींना. तर आपण पहिले श्लोक बघूया आणि त्याच्यानंतर चर्चा करूया. तर भगवंत उद्धवजींना सांगतात, देशान पुण्यान आश्रयेत मद्भक्तैः साधुभीषितान देव असुर मनुष्येषु मद्भक्ताचरितानि च. देशान पुण्यान आश्रयेत मद्भक्तैः साधुभीषितान देव असुर मनुष्येषु मद्भक्ताचरितानि च. भाषांतर आणि तात्पर्य: साधकाने साधुवृत्तीचे माझे भक्त जिथे निवास करतात त्या तीर्थाचा आश्रय ग्रहण करावा आणि देव, मनुष्य, असुर समाजात प्रकट होणाऱ्या माझ्या भक्तांच्या आदर्शाप्रमाणे आचरण करावे. तात्पर्य: नारद मुनी देवांमध्ये, प्रल्हाद महाराज असुरांमध्ये, अंबरीश महाराज तथा पांडवांसारखे महान वैष्णव मनुष्यामध्ये प्रकटले आहेत किंवा प्रकटले होते. आपण या महान भक्तांच्या आचरणाचा आदर्श आणि त्यांचे निवासस्थान अशा दोन्ही गोष्टींचा आश्रय घेतला पाहिजे. तसे केल्याने आपण भक्तिमय सेवेच्या पथावर सुरक्षित राहू शकतो. तर या श्लोकामध्ये भगवंत जे भक्तांच्या संघाचं महत्व वर्णन करतात, दुसऱ्या धामाचं महत्व वर्णन करतात. जिथे भगवत भक्त राहतात त्या ठिकाणी त्या जागेचं महत्व आणि भक्ताचं महत्व, माझे जे भक्त आहेत त्यांचा आश्रय ग्रहण करावा. तर भक्तांचा आश्रय ग्रहण करणं फार आवश्यक आहे. आज सकाळीच मी एक व्हिडिओ लेक्चर ऐकत होतो परमपूज्य राधानाथ स्वामी महाराजांचं. त्याच्यामध्ये राधानाथ महाराज म्हणत होते की कशा प्रकारे युद्धाच्या वेळी जे जे वरतून आकाशातून बॉम्ब टाकले जातात विमानातून, आणि अशा वेळेला लोक जे हे बंकरमध्ये लपतात, भुयारामध्ये भूमिगत होतात, जमिनीवरती कोणी राहत नाही. तर त्या बंकरचा किंवा एखाद्या ट्यूबचा, भुयाराचा आश्रय ग्रहण करतात आणि त्याच्यामुळे वाचले जातात. तर आश्रय ग्रहण केल्याने आपण खूप मोठ्या संकटातून आपलं रक्षण होतं हे नाही.
प्रभुपाद एकदा मॉर्निंग बीचवर जात असताना असे जात होते, सकाळी मॉर्निंग वॉकसाठी एका बीचवरून समुद्राच्या किनाऱ्यावरून जात होते आणि एक छोटासा खेकडा तिथे प्रभुपादांना दिसतो. एखादा खेकडा होता किंवा एक जलचर प्राणी होता, छोटासा कासव पण म्हणता येईल, कासवाचं पिल्लू. तर ते सगळ्या भक्तांना त्यांनी पाहिलं केलं, त्याला कळालं की काही मनुष्य येत आहे. तर त्यांनी काय केलं, लगेच बॅक गेला, मागे गेला आणि समुद्रामध्ये निघून गेला. आता जीव एवढूच आहे, पण त्यांनी समुद्राचा आश्रय घेतला की समुद्र खूप मोठा आहे. त्या समुद्राचा आश्रय घेतल्यामुळे त्याच्या प्राणाची रक्षा झाली. तर अशा प्रकारे भगवंत इथे वैष्णव संघाचं, भगवंतांच्या भक्ताच्या आश्रयाचं महत्व विशद करत आहे की मायादेवी खूप शक्तिशाली आहे, she is very powerful, मम माया दुरत्यया, तिच्या समोर आपण टिकणं फार अवघड आहे. त्यामुळे भगवंत इथे सांगताय की माझ्या भक्तांचा आश्रय ग्रहण करा. तर या अध्यायाच्या अगोदर भगवंत उद्धवांना ज्ञानयोगाचं वर्णन करतात आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारे मनुष्याने या भौतिक गोष्टींचा त्याग केला पाहिजे याच्याबद्दल भगवंत उद्धवजींना सांगतात उद्धव गीतेमध्ये. तो अध्याय ऐकल्यानंतर उद्धवजी म्हणतात की मला हे शक्य नाही आहे. जसं सेम उत्तर जे भगवंतांना अर्जुनाकडून मिळतं. भगवंतांना अर्जुन म्हणतात की हे मन मला नियंत्रित करणं फार अवघड आहे. चंचल हि मन कृष्ण प्रमाथी बलवद्रवम तस्याहं निग्रह मन्ये वायोरपि सुदुष्कर. तर अर्जुन भगवंतांना म्हणतात की चंचल मन चंचल आहे, चंचल ही मन कृष्ण प्रमाथी हट्टी आहे, बलवत खूप बलवान आहे आणि खूप दृढ आहे. तर अशा मनाला मला नियंत्रित करणे शक्य नाही. मी एखाद्या वादळाला नियंत्रित करू शकेल, पण मी माझ्या मनाला नियंत्रित नाही करू शकत. हा कोण बोलतोय? अर्जुन, जो वादळाला नियंत्रित करू शकत होता. तर मी थोडा रिसर्च केला की वादळ काय असतात, तर आपल्याला इतका अनुभव नाही वादळाचा. थोडं आपल्याला आपल्या पूर्व भारतामध्ये पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये वर्षातून 2-4 वादळ येतात, तेही पाऊस पडण्याच्या अगोदर, जसं फेनी वगैरे आलेले होते तिकडे. तर असे वादळ जे आपल्याकडे किती मोठं लष्कर असलं तरी आपण त्याला त्याच्या विरोधात लढू शकत नाही. अमेरिकेकडे जवळपास 3000 ॲटॉमिक बॉम्ब आहेत आणि तिकडे जेव्हा वादळ येतात सगळेजण गायब होऊन जातात, <laughs> सगळेजण पळून जातात, कोणीच काही करू शकत नाही. तर काही दिवसापूर्वीच अमेरिकेमध्ये वादळ आलं तर करोडो करोडो रुपयांचं नुकसान होतं आणि कितीतरी जीवितहानी होते हजारोंमध्ये, पण तरी वादळाला कोणी रोखू शकत नाही, एवढी बलाढ्य अमेरिका असून सुद्धा. तर अमेरिकेचं पूर्ण सैन्य काय, पूर्ण जगातलं सैन्य जरी त्या वादळाला रोखण्यासाठी लावलं तरी कोणी काही करू शकत नाही.
पण अर्जुनासारखा महारथी जो आहे तो म्हणतो की मी अशा वादळाला एकटा नियंत्रित करू शकतो, पण मी माझ्या मनाला नियंत्रित करू शकत नाही. तर अर्जुनासारखा योद्धा त्या वादळासमोर जर आपण गेलो तर आपल्याला ते वादळ किती दूर फेकून देईल सांगू शकत नाही. पण अर्जुन म्हणतो की मी वादळाला नियंत्रित करू शकतो, पण मी माझ्या मनाला नियंत्रित नाही करू शकत. तर it shows that how mind is powerful. मन खूप शक्तिशाली आणि त्याच्यापेक्षा जास्त माया शक्तिशाली. तर मन जे फक्त एक छोटासा काय सर्वंट ऑफ the servant, <laughs> मायादेवीचं servant of the servant of the servant आहे, ते आपल्या जीवनामध्ये इतका उत्पात माजवतात, मनामुळे इतके गोंधळ होतात. तर विचार करा की मायादेवी किती शक्तिशाली असते. त्यामुळे भगवंत म्हणतात की मम माया दुरत्यया देवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव वय प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. आणि त्यामुळेच भगवंत सांगतात की जसं ते जलचर प्राणी समुद्राचा आश्रय घेतं आणि वाचतं, स्वतःचं प्राण वाचवतं, त्याचप्रमाणे आपण जर भगवंतांचं शरण घेतलं, भक्तांची शरण घेतली, हरिनामाची शरण घेतली, तर आपण या मायारूपी महान शक्तीपासून आपलं रक्षण होऊ शकतं. तर मन नियंत्रित करणं फार आवश्यक आहे. मनावरती आपलं चारित्र्य अवलंबून आहे, जसं या चारोळीमध्ये सांगितलं. तर उद्धव सांगतात की तुम्ही सांगितलेल्या पूर्वीच्या ज्ञानयोगाचं पालन करणं माझ्याकडून शक्य नाहीये. जे अर्जुन म्हणतात तेच उद्धव म्हणतात. उद्धव म्हणाले, हे भगवान अच्युत, तुम्ही सांगितलेली योग प्रक्रिया मनावर नियंत्रण करण्यात अपयशी ठरलेल्या मनुष्यांना अत्यंत कठीण आहे. म्हणून तिचे सहज आचरण कसे करता येईल हे कृपया मला साध्या सोप्या शब्दात सांगा. पुढच्या श्लोकामध्ये म्हणतात, हे पुंडरीकाक्ष, सर्वसाधारण असे दिसते की मनाला स्थिर करू पाहणारे योगी ध्यान क्रियेत प्रवीण नसल्यामुळे खिन्न होतात, यास्तव मनोनिग्रह करण्यात ते थकून जातात. तर अशा प्रकारे एक सर्वसाधारणपणे असं दिसतं की जे मनाला नियंत्रित करू शकत नाही, भक्तियोग न करता ध्यान योग किंवा इतर योगाचं पालन करून ते काय होतात, खिन्न होतात आणि त्यांचे प्रयत्न सोडून देतात. तर तुम्ही मला असे काही सांगा की जेणेकरून मी आपल्या जीवनाची परमसिद्धी तुम्हाला प्राप्त करू शकेल. तर भगवंता पुढच्या या प्रश्नांच्या उत्तरामध्ये भक्ती योगाचं महत्व विशद करतात. तर मन नियंत्रण फार आवश्यक आहे आणि मनावरच आपलं चारित्र्य अवलंबून आहे. इंग्लिशमध्ये जे आपल्याला मन आठवते, wealth is lost, nothing is lost, health is lost, something is lost, character is lost, everything is lost. ज्या मनुष्याकडे चारित्र्य नाही आहे त्याच्याकडे काहीच नाही असं आपण म्हणू शकतो. तर धर्मो रक्षितः रक्षितः, जे धर्माचं रक्षण करतात धर्म त्यांचं रक्षण करतो.
तर चारित्र्यवान असणे फार आवश्यक आहे आध्यात्मिक किंवा भौतिक जगामध्ये सुद्धा, की ज्यांना काही कुठे यश मिळवायचं असेल तर चारित्र्य फार महत्वाचे आहे. चारित्र्य नसेल तर आपली आध्यात्मिक आणि भौतिक प्रगती दोन्ही होऊ शकत नाही किंवा आपण त्या पदावर टिकून राहू शकत नाही. जसं आपण काही दिवसापूर्वी बोललो की मोठे मोठे लोक जे मोठ्या मोठ्या आर्थिक गैरव्यवहारामध्ये, नैतिक गैरव्यवहारामध्ये पकडले जाते. एक झारखंडची IAS officer collector ती खान घोटाळ्यामध्ये सापडली. कोळसा <laughs> UPSC करून IAS झाली ती आणि काय खायला लागली? कोळसा. शेवटी कोळसा पोटात जाण्याऐवजी सगळ्या तोंडावर लागला आणि तिला आता CBI चौकशी मागे लागली. तर पैशाच्या मागे, परस्त्री परपुरुषाच्या मागे आणि ती गोष्टींच्या मागे लागणं हे काय, याच्याने चारित्र्य खराब होते. या गोष्टींचा हव्यास जो आहे आपल्याला खूप त्रास देतो म्हणतात. आपल्याला वाटतं कोणाला माहीत नाहीये, पण या गोष्टी नंतर सगळ्यांना माहीत होतं. तर एक आहे की जाणून बुजून आपल्याकडून चुका होणे आणि दुसऱ्या स्वतःहून चुका करणे. ज्याचं मन नियंत्रणामध्ये नाहीये तो स्वतःहून जाणून बुजून चुका करतो आणि ज्याचं मन, जो योगी आहे त्याचं मन नियंत्रणामध्ये नाहीये त्याच्याकडून अनावधानाने जर चूक होत असेल तर भगवंत ती चूक क्षमा करतात आणि अर्जुनाला त्याप्रमाणे सांगतात, अपिचेत सुदुराचारो भजन्ते माग अनन्य भाग साधुरेव समन्तव्यम सम्यक वस्तू हि सम क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वत शांती निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यति. तर एखादा मन नियंत्रित करण्याच्या प्रयत्नामध्ये पण त्याच्याकडून अनावधानाने न कळत एखादी चूक होते तर भगवंत ती चूक माफ करतात. पण एखादा जाणून बुजून चुका करतोय वारंवार तर त्याला माफी नाही. तर भगवंत जे अशांना शिक्षा देतो. तर मन नियंत्रण करणं हे फार अवघड बाब आहे. अर्जुन पण सांगतात आणि उद्धवजी पण इथे सांगतात. तर भगवंत त्याच्यावरती अर्जुनाला जे सोल्युशन देतात की अर्जुनाला म्हणतात की खरोखर आहे तू म्हणतो ते अवघड आहे, पण अभ्यासून तू कोणते या वैराग्य येण्याची घडी येते. याच्यासाठी अभ्यास खूप आवश्यक आहे मन नियंत्रणासाठी. तर अभ्यास कशाचा? 10वी 12वी नीटचा, IIT, UPSC, MPSC, SSC, staff selection commission, कशाचा अभ्यास पाहिजे? हा अभ्यास जो आहे हा साधनेचा पाहिजे. हरे कृष्ण मंत्राचा अभ्यास पाहिजे, ग्रंथ वाचनाचा अभ्यास पाहिजे, भागवतम, भगवद्गीता. तर अशा अभ्यासाने हरिनामाचा अभ्यास, भक्तांचा संघ, ग्रंथांचा अभ्यास, हा अभ्यास पाहिजे. त्यानेच काय होईल, आपण मनावर नियंत्रित करू शकतो. तर अभ्यासून तू कोणती या वैराग्य येण्याची गृह्यते.
आणि वैराग्य पाहिजे जीवनामध्ये. वैराग्य नसेल तर अभ्यास नाही होत. आपण पाहतो आता T20 चालू आहे. बरेच जण 10वी 12वीला असतील किंवा काहींनी एक्झाम दिली असतील, वेगवेगळ्या एक्झामची तयारी करतायत. तर जर T20 पाहत बसलं तर आपल्या परीक्षेमध्ये 20 मार्क पडतील. <laughs> जो 80 मार्काचा पेपर आहे तिथे 20 मार्क पडतील. तर प्रलोभनापासून दूर राहिल्याशिवाय एखाद्या गोष्टीचा अभ्यास होत नाही. मी माझ्या कॉलेज डेजमध्ये पाहिलं की काही काही माझे सिनियर सुद्धा प्रलोभनाला बळी पडल्यामुळे त्यांचे विषय निघत नव्हते, है ना. आणि नेमकं काय होतं की हे ICC वगैरे जे आहे किंवा नवीन पिक्चर जे एक्झामच्या काळामध्येच रिलीज होतात <laughs> जेणेकरून विद्यार्थ्याचा अभ्यास खराब व्हावा. तर या गोष्टींपासून वैराग्य पाहिजे. व्हॉट्सॲप, फेसबुक, युट्यूब, ट्विटर, आणखी जे काही सोशल मीडियाचे ॲप आहे, क्रिकेट आहे, या गोष्टींपासून आपल्याला वैराग्य पाहिजे. अभ्यासासाठी 10वी 12वीच्या पण आणि भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी पण. ज्या काही गोष्टी आपल्याला अभ्यासापासून, आपल्या ध्येयापासून दूर जातात त्यापासून वैराग्य पाहिजे. जर त्याच्यापासून वैराग्य नसेल तर मग आपलं मन नियंत्रणामध्ये नाही येणार, आपल्याला ते नोकर बनवेल आणि आपल्याला एके दिवशी ते वेडे करून ठेवतील. आणि अक्षरशः वेडे झालेले लोक स्वतः मी पाहिलेले, तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहत असाल. त्यामुळे सगळ्यात सेफ काय की भक्तांचा संग घेणे आणि जे सत्संगामध्ये ऐकतो त्याचं जीवनात पालन करणे. सत्संग तर खूप लोक अटेंड करतात आहे ना, काही काही कथांमध्ये तर 5 लाख 6 लाख लोक सत्संगामध्ये असतात. त्यापैकी किती लोक पालन करतात हे त्यांनाच माहिती. जो पालन करतो तो प्रगती करतो, पालन करत नाही तो आहे तिथे राहतो किंवा तिथूनही खाली जाऊ शकतो. त्यामुळे पालन कोण करू देत नाही, मग आपल्याला आपलं मन करू देत नाही. सगळं काही चांगलं आहे पण मन आपल्याला म्हणतं की कशाला जप करायचं, कशाला सत्संगाला जायचं, काय मिळणार आहे त्याच्यात, त्यापेक्षा थोडा बिझनेस केला असता तर जास्ती पैसे मिळाले असते, त्यापेक्षा थोडं हे केलं असतं तर इकडे जास्ती सुख मिळालं असतं. तर आपल्याला मन काय करतं, सत्संगाला न जाण्यासाठी, भक्ती न करण्यासाठी, जप न करण्यासाठी इतके सारे दुष्परिणाम सांगतं. भक्ती करण्याचे, जप करण्याचे, सत्संगाला जाण्याचे एवढे सारे दुष्परिणाम सांगतो. शेवटी मग काय होतं की आपण म्हणतो जाऊ दे, आज जाऊ नये. असं करत करत आपलं आयुष्य संपत जातं आणि आपण सत्संगाला जात नाही, भक्ती करत नाही आणि आपलं त्याच्याने नुकसान होतं.
त्यामुळे आपल्याला मन शुद्ध करायचं असेल, मन नियंत्रणासाठी यशस्वी व्हायचं असेल तर सत्संग करणं फार गरजेचं. याच्याने लवकर भगवंतांची, भगवत धामाची प्राप्ती आपल्याला होते. आपल्याला शाश्वत आनंद, सुख हे केवळ सत्संगामधूनच मिळू शकते. आणि आपण पिक्चरमध्ये पाहतो, फोटोमध्ये, की केवळ सत्संगामुळेच एवढे सारे पिक्चरमध्ये दाखवले सगळे अमेरिकन प्रभुपादांचे शिष्य, तमाल कृष्ण महाराज आणि बाकीचे, यांच्या जीवनामध्ये बदल केवळ सत्संगामध्ये झाला. प्रभुपाद अमेरिकेला गेले केवळ 40 रुपये घेऊन आणि समोर सगळे हिप्पी लोक बसले होते जे दररोज दारू प्यायचे, LSD घ्यायचे, नशा करायचे, दररोज अनैतिक संबंध, नशापान, मांसाहार, असे सगळे काय झाले, असे सगळे लोक हे भक्त झाले. एक दोन वर्षामध्येच, एक दोन वर्षामध्ये जे महान ऋषी योगींना लाखो वर्ष तपस्या करून शक्य झालं नाही, ते प्रभुपादांच्या केवळ एक वर्षाच्या सत्संगाने महान वैष्णव झाले. संन्यास घेतला त्यांनी आणि भक्तीचा प्रचार त्यांनी जगाच्या दुसऱ्या कानाकोपऱ्यामध्ये केला. तर एवढी शक्ती जी आहे ही सत्संगामध्ये. त्यांनी प्रभुपादांकडून श्रवण केलं ध्यानपूर्वक आणि त्याचं पालन केलं मनापासून, आणि त्याच्यामुळे एका वर्षामध्येच ते सगळे संन्यासी, ब्रह्मचारी आणि मोठे मोठे भक्त झाले, चांगले ग्रस्त झाले. असं नाही की संन्यासीच व्हायला पाहिजे, चांगल्या प्रकारे ग्रस्त झाले. जसं यमुना माताजी, मालती माताजी, श्यामसुंदर प्रभू, गर्गमुनी प्रभू हे यांनी लंडनमध्ये जाऊन सेंटर स्थापन केलं ग्रस्त असून सुद्धा. तर अशा प्रकारे सत्संगाने त्यांच्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी विकसित झाल्या, चांगल्या गोष्टी प्रकट झाल्या. प्रभुपाद जे हे भागवतांच्या 5व्या स्कंदातील 8व्या अध्यायातील 12व्या श्लोकामध्ये म्हणतात, यस्यास्ति भक्तिर भगवती अकिंचने समासते सर्व समासते सुरा हराव भक्तस्य कुतो महद्गुणात्मः मनोरथेना धावतो म्हणे. इथे सांगतात की जे भगवत भक्त आहे, यस्यास्ति भक्ती भगवती अकिंचने, ते भगवंतांची भक्ती जे करतात, सर्वैर गुणे तत्र समासते सुरा, की जे देवतांमध्ये चांगले गुण आहेत ते सगळे त्यांच्यामध्ये प्रगट होतात. हराव भक्तस्य कुतो महद्गुणात, म्हणजे भगवंतांचे भक्त आहे त्यांच्यामध्ये एक पण चांगला गुण असणार नाही. तर कोणते गुण आहेत ते प्रभुपाद 26 गुण त्या तात्पर्यामध्ये लिहितात की एका भक्तांमध्ये, शुद्ध भक्तामध्ये कोणते 26 गुण असतात. तर ते 26 गुण जे आहे हे भक्तांमध्ये सहज प्रकट होतात. कशामुळे? सत्संगामध्ये गेल्यामुळे.
तर प्रभुपादांच्या सत्संगामध्ये सगळे असे लोक होते जे दारू पिऊन बसलेले, मांसाहार करून बसलेले, LSD सारखे ड्रग्ज घेऊन बसलेले, पण तरी प्रभुपादांच्या संघामुळे त्यांचं हळूहळू हृदय शुद्ध झालं, मन नियंत्रणात आलं आणि त्यामुळे त्यांचं चरित्र चांगलं बनलं. तर अशा प्रकारे सत्संगाचं अनन्यसाधारण महत्व आहे. त्यामुळे काही करून आपण सत्संगाला गेलं पाहिजे. सत्संगाची महती जी आहे, मला एका ठिकाणी खूप सुंदर कथा मिळाली, गोष्ट ऐकायला मिळाली, वाचण्यात आली. तर एकदा वशिष्ठ मुनी आणि विश्वामित्र मुनी या दोघांमध्ये वाद झाला एका गोष्टीवरून. तर विश्वामित्र मुनी म्हणायचे की तपस्या श्रेष्ठ आहे, वशिष्ठ मुनी म्हणायचे की सत्संग श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे दोघांचा वाद झाला. दोघांनी खूप पुरावे दिले, संदर्भ दिले, दोघे हुशार पंडित, महान ऋषी. तर दोघांचाही वादविवाद काही शमत नव्हता, थांबत नव्हता. तर दोघांनी विचार केला, आपल्यापेक्षा श्रेष्ठ व्यक्तीकडे जाऊन आपण या गोष्टीबद्दल निर्णायक उत्तर काढू नये. तर ते दोघं जण भगवान अनंत शेष, शेष भगवान यांच्याकडे जातात आणि त्यांना विचारतात की काय श्रेष्ठ आहे, तपस्या का सत्संग? तेव्हा भगवान अनंत जे अनंत शेष ते म्हणतात की मला विचार करण्यासाठी थोडा वेळ द्या, तोपर्यंत तुम्ही काय करा, माझ्या डोक्यावर जी पृथ्वी आहे तिचा भार सहन करा. तर अशा प्रकारे विश्वामित्र मुनी म्हणतात की संकल्प करतात, मी माझ्या 10,000 वर्षाचा तप वापरून ही पृथ्वीला मी धारण करतो. अशा प्रकारे ते संकल्प करतात आणि त्यांच्या डोक्यावर पृथ्वीला धारण करतात. पण 4-5 सेकंद होत नाही तिथे पृथ्वी हलायला लागते, कारण की तिचा भार जे आहे हे विश्वामित्र मुनी सहन करू शकत नाही, 10,000 वर्षाची तपस्या वापरून सुद्धा. आणि मग काय होतं की ती हलायला लागते. तर मग विश्वामित्र मुनी जे हे वशिष्ठांना म्हणतात की कृपया तुम्ही पृथ्वीचा भार ग्रहण करा. तर वशिष्ठ मुनी केवळ अर्ध्या क्षणाचा संकल्प करतात की मी जो काही आतापर्यंत सत्संग केलाय त्यातील फक्त अर्ध्या क्षणाचा वापर ही पृथ्वी धारण करण्यासाठी करेल. अशा प्रकारे जेव्हा ते संकल्प करतात आणि पृथ्वीला धारण करतात तर अर्धा तास, 1 तास, 2 तास होऊन जातो तरी पृथ्वी हलत नाही आणि ते पण विचलित नाही होत. मग थोडा वेळ गेल्यानंतर विश्वामित्र मुनी म्हणतात की तुम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही, सत्संग श्रेष्ठ आहे का तपस्या? तर अनंत शेष हसतात आणि म्हणतात की उत्तर तर तुम्हाला मिळाले, बघा तुम्ही 10,000 वर्षाचं तपस्येचं बळ वापरलं पण तरी तुम्ही पृथ्वीला धारण करू शकले नाही. पण वशिष्ठ मुनींनी केवळ अर्ध्या क्षणाचं पुण्य वापरलं, सत्संगाचा अर्धा क्षण सत्संगाचं पुण्य वापरलं आणि आतापर्यंत ते पृथ्वीला व्यवस्थितपणे त्यांनी धारण केले. म्हणजे याचा अर्थ काय, सत्संग श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे सत्संग हा आपल्या तपस्येपेक्षा श्रेष्ठ आहे.
तर त्यामुळे साधू संग साधू संग सर्वशास्त्र कळे, लव मात्र साधू संग सर्व सिद्धी होय. हा चैतन्य चरितामृतमध्ये त्यामुळे हा श्लोक सांगितलेला आहे की लव मात्र एक सेकंदापेक्षा कमी वेळ जर कोणी सत्संग करत असेल तर त्याला सर्व सिद्धी मिळतात. तर हे सत्संगाचे महत्व आहे. भागवतममध्ये 3 ठिकाणी एक श्लोक येतो रिपीटेटिव्हली की त्याच्यामध्ये सत्संगाचं महत्व सांगितलेलं आहे की न स्वर्गम न पुनर्भवम भगवत संगी संगस्य मर्त्यानाम किमुताशिष, की मृत व्यक्तीला जे हे सत्संगाशिवाय हे दुसरं काही चांगली गोष्ट नाहीये. मर्त्यानाम किमुताशिष, या स्वतः शिवजी सुद्धा म्हणतात की भक्तांचा संघ हा या मर्त्य लोकांसाठी म्हणजे आपल्यासाठी ज्यांचं मरण होणार आहे त्याच्यासाठी सत्संग हा फार आवश्यक आहे. आणि भगवंतांचं दर्शन होऊन सुद्धा ध्रुव महाराज भगवंतांना काय म्हणतात की भगवंत मला तुमच्या भक्तांचा संग द्या. तर तो प्रसिद्ध श्लोक जो आहे तो बघूया. भक्ती मोह प्रवताम त्वयिमो प्रसंगो भूयात अनंत महताम अमलशयानाम येना अंजसा उल्बनम उरु भव व्यसनम भवाब्धिं नेष्ये भगवद्गुण कथामृत पानमत्त. ध्रुव महाराज म्हणतात, हे अमर्याद भगवान, नदीमधील लाटा ज्याप्रमाणे निरंतर पुढे जात असतात त्याचप्रमाणे तुमचे महान भक्त सतत तुमच्या सेवेमध्ये रत असतात. अशा श्रेष्ठ भक्तांची संगत मला घडावी असा कृपया मला आशीर्वाद द्या. हे अलौकिक भक्त पूर्णपणे जीवनाच्या अदूषित अवस्थेमध्ये स्थित असतात. भक्तिमय सेवेच्या मार्गाने मी निश्चितच धगधगत्या अग्निसमान संकटाने भरलेल्या भौतिक अस्तित्वाच्या अज्ञानरूपी सागर पार करू शकेल, जे माझ्यासाठी सहज शक्य आहे, कारण तुमच्या शाश्वत अस्तित्वात असलेल्या दिव्य गुण लीलांचे श्रवण करण्यास मी वेडा झालो आहे. तर या श्लोकामध्ये जे ध्रुव महाराज भगवंतांना सांगतात की मला तुमच्या भक्तांचा संग द्या. त्वयि मे प्रसंगो, प्रसंग म्हणजे तुमच्या भक्तांचा संग द्या. तर प्रभुपाद तात्पर्यामध्ये लिहितात, ध्रुव महाराजांच्या या विधानाचे तात्पर्य असे की भक्तांच्या सानिध्यात केलेली भक्तिमय सेवा ही भक्तिमय सेवेच्या अधिक विकासासाठी कारणीभूत असते. एकमेव भक्ती सेवेनेच मनुष्य गोलोक वृंदावन या दिव्य धामात प्रवेश मिळू शकतो आणि धामातही एकमेव भक्तिमय सेवाच अस्तित्वात आहे, कारण भक्तियुक्त सेवा कार्य या भौतिक जगात तसे आध्यात्मिक जगतातही सारखे आहे.
तर अशा प्रकारे भगवंतांच्या भक्तांचा संग हा फार आवश्यक आहे जीवनामध्ये. तर भक्तांचा संग नसेल तर आपण जीवनामध्ये तंग राहू, <laughs> मन आपल्याला तंग करेल. त्यामुळे जिथे कुठे सत्संग होतो, iskconच्या तर्फे आयोजित केलेला किंवा इतर ठिकाणी, पण सांगणारा हा शुद्ध पाहिजे. प्रवचनकार त्यांनी कोणत्याही प्रकारे चार्जेस घेतले नाही पाहिजे, पाकिट घेतलं नाही पाहिजे. घेणाऱ्याचा उद्देश सरळ साफ असला पाहिजे की लोकांची भगवंतांबद्दल आसक्ती वाढवण्याचा हाच उद्देश त्या प्रवचनकाराचा असेल तर अशा सत्संगाचा फायदा होतो. तर सत्संग घेणारा, प्रवचन करणारा जर भौतिक इच्छेने सत्संग घेत असेल, कथा करत असेल तर ते आपल्याला हानिकारक ठरू शकतं. त्यामुळे सत्संग घ्यायचा आहे पण कोणाचा घ्यायचा आहे हे पण आपण जाणलं पाहिजे. जे व्यावसायिक कथाकार आहे, जे पाकिट घेतात, मानधन घेतात, त्यांना सत्संग म्हणताच येणार नाही. कारण की कोणत्याही संतांनी जे हे कधी कुठे पाकिट घेऊन कथा केलेली नाही. <laughs> त्यामुळे खरे जे साधू आहेत, जे कोणत्याही मोबदला घेत नाही, कशा संदर्भातही कथेचे पैसे घेत नाही, अशांचा सत्संग आपल्याला कामाला येणार आहे. तर त्यांचा आपण नित्य सत्संग घ्यायला पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. तर आज आपण इथेच थांबूया. उद्या किंवा परवा भेटूया नवीन चारोळीसोबत. हरे कृष्णा. श्रीमद भागवतम की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्णा.